नमस्कार मित्रांनो, सध्या चालू असलेल्या कर्जत बेनवडी मैदानामध्ये या ओपनच्या मैदानात पंचम हिंदकेसरी सर्जाने सुट्टा गट पास केलेला आहे. मित्रांनो, गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 5मध्ये ही गाडी धावली होती. चांगल्या रीतीने ह्या गाडीला स्पीड मिळाला होता. चांगल्या रीतीने गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. सर्जाचा पैरा होता कारुंडेचा चिक्या. मित्रांनो, कारुंडेचा चिक्या आणि सर्जा ही जोडी चांगल्या रीतीने स्पीडने पळाली आणि सेमीफायनलसाठी पात्र झालेली आहे. मित्रांनो, सध्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं हे पंचम हिंदकेसरी सर्जा नाव मोठं करत आहे, मालकासाठी पळत आहे. त्याचं नियोजन विठ्ठल ड्रायव्हर बुतकर चांगलं करत आहे. जेव्हापासून विठ्ठल ड्रायव्हर बुतकर नियोजन करत आले आहे तेव्हापासून आपला सर्जा एक नंबरमध्ये टॉपमध्येच पळत आला आहे. सारखाच गुलालामध्ये राहणारा आपला पंचम हिंदकेसरी सर्जा आजच्या कर्जत बेनवडी मैदानात 1, 2, 3 नंबरमध्ये राहील, यात काही शंकाच नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंटद्वारे नक्कीच सांगा. सेमीसाठी चिक्या आणि सर्जाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा.